तासगाव नगरपरिषदेची हिंदी सक्ती का? तासगाव नगरपरिषदेच्या कचरा गाडीवर मराठीऐवजी हिंदी गाणं का वाजतंय?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. देख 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 तू यहाँ वहाँ ना फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ ना फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
आज आम्ही तुमच्यापर्यंत एक महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी तासगाव शहरातील प्रत्येक मराठी माणसाला विचार करायला भाग पाडेल. एकीकडे महाराष्ट्रात मराठी भाषेसाठी संघर्ष सुरू आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळाला असला तरी तो अबाधित ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. मात्र तासगाव नगरपरिषदेकडून हे होताना दिसत नाही. नगरपरिषदेच्या कचरा गाडीवर मराठीऐवजी हिंदी गाणं वाजतंय. गाडीवाला आया घर से कचरा निकाल हे काय आहे? मराठी प्रदेशात हिंदीची सक्ती का, असा सवाल उपस्थित होतो आहे. याच विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. प्रेक्षकांनो, महाराष्ट्र हा मराठी भाषेचा प्रदेश आहे. इथे बहुसंख्य लोक मराठी बोलतात, मराठीतून विचार करतात आणि मराठी जगतात. पण तासगाव नगरपरिषदेच्या कचरा गाडीवर मात्र मराठीऐवजी हिंदी गाणं वाजवलं जातंय. हे गाणं आहे गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल. देख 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 तू यहाँ वहाँ ना फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ ना फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल. गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
हे गाणं लोकांना कचरा बाहेर काढण्यासाठी प्रोत्साहित करतं हे खरं असलं तरी प्रश्न हा आहे, मराठी शहरात मराठी गाणं का नाही? इथे सगळे मराठी असताना नगरपरिषदेकडून हिंदीची सक्ती का? महाराष्ट्रात मराठीसाठी संघर्ष सुरू आहे. शाळांमध्ये मराठी सक्ती, सरकारी कामकाजात मराठीचा वापर आणि आता हे नगरपरिषदेला मराठी गाणं लावायला काय हरकत आहे? कदाचित त्यांना वाटत असेल की हिंदी अधिक नॅशनल आहे.
पण हे चुकीचं आहे. महाराष्ट्राची ओळख मराठी आहे आणि हे छोटे मोठे बदल भाषेच्या अस्तित्वाला धोका पोहोचवतात. हे फक्त एका गाडीपुरतं मर्यादित नाही. महाराष्ट्रात हिंदीच्या वाढत्या प्रभावामुळे मराठी भाषा मागे पडते. उदाहरणार्थ, मुंबईत अनेक ठिकाणी हिंदी बोर्ड्स आणि हिंदी जाहिराती दिसतात. तासगाव सारख्या छोट्या शहरातही हे घडतंय, तर मोठ्या शहरांमध्ये काय होत असेल? नगर परिषदेने मराठी गाणी लावलं तर काय होईल? लोकांना ते हिंदीपेक्षा अधिक जवळचं वाटेल आणि मराठी भाषेचा प्रचार होईल. पण हिंदीची सक्ती ही भाषिक साम्राज्यवादाची सुरुवात आहे. आम्ही तासगावकरांच्या लोकांशी याबाबत बोललो तेव्हा तासगावकर म्हणतात, नक्कीच आम्हाला मराठी गाणं हवं आहे, आमची भाषा हवी आहे. हे फक्त कचरा गाडीचं नाही, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचं प्रकरण आहे. याबाबत आम्ही तासगावचे मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. येणाऱ्या काळात याबाबत तासगाव नगरपरिषदेचं म्हणणंही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. नगरपरिषदेने तातडीने हिंदी गाण्याऐवजी मराठी गाणं लावावं आणि मराठी भाषेचा गौरव वाढवावा. तासगावकरांनो, तुम्हीही कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला याबाबत काय वाटतंय. कचरा गाडीवर मराठी गाणं लावलं पाहिजे ना? शेवटी आपणच आपल्या भाषेसाठी आवाज उठवला पाहिजे, प्रोत्साहन दिले पाहिजे, आपणच आपली भाषा टिकवली पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात मराठी भाषा हरवत चाललेली आपल्याला दिसेल. जय महाराष्ट्र. संकेत पाटील, तासगाव.